आज सकाळपासून प्रसारमाध्यमांमध्ये जी बातमी मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली आहे की मुंबई बॉम्बस्फोट हल्ल्यामध्ये जे काही आरोपी अकरा आरोपी होते सर्वांना न्यायालयानं निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. त्या धर्तीवर जे आहे की ज्या या हल्ल्यामध्ये ज्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता त्यांच्या कुटुंबावर ऑलरेडी दुःखाचा गोंड डोंगर कोसळलेला आणि काय त्यांच्या भावना आहेत त्या जाणून घेण्यासाठी आम्ही वसईमध्ये आलेलो आहोत. वसईच्या चुळणा गावामध्ये हर्षल नावाचा मुलगा होता. म्हणजे ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी तो तेवीस वर्षाचा होता आणि आज एकोणीस वर्षानंतर कुठेतरी न्याय मिळेल असं कुटुंबाला वाटत होतं, परंतु एकोणीस वर्षांनंतर एकीकडे पोटचा गोळा तर आपण घालवलेला आहे, परंतु एकोणीस वर्षानंतर ज्यांनी ह्या ही दुर्घटना घडवली असे जर निर्दोष सुटत असतील त्या कुटुंबियांचं नेमकं म्हणणं काय आपण जाणून घेणार आहोत. काका नमस्कार. या चर्चेमध्ये आपलं काय सांगाल की एकोणीस वर्ष लागली न्यायासाठी आणि एकोणीस वर्षानंतर आपल्याला असा न्याय ऐकायला मिळतो, यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
नमस्कार. हे बघा, हा जो आता त्यांना जे सोडलेला आहे, निर्दोष सोडलेला आहे, ही दुर्दैवी घटना आहे. आता मुळात प्रश्न येतो की ते खरे गुन्हेगार होते का, इथून प्रश्न निर्माण होतो. कारण हे घटना घडल्यानंतर जवळजवळ तीन वर्ष, त्या तीन चार वर्ष अगदी थंड बस्त्यात ही केस गेलेली होती. आणि त्याचवेळी आम्ही सांगितले की ते आम आमचा जो जनक्षोभ आहे, म्हणजे आमच्या मनामध्ये जे तीव्र भावना आहे त्या शांत करण्यासाठी गव्हर्नमेंट कोणाला तरी पकडतील आणि त्याला बंद करून टाकतील. आणि हे तसंच झालं असावं आजही माझा संशय पूर्ण आहे की हे कदाचित हे लोक त्या गुन्ह्यामध्ये अडकलेही नसावेत, कारण कोर्टाने देखील तसाच निर्णय दिलेला आहे की यांच्या विरुद्ध कुठलाही पुरावा नाही. म्हणजे याच्यामध्ये सरकारने कुठल्याही परिस्थितीची परिस्थितीत चांगली विचार करून त्याच्या ॲक्शन घ्यायला पाहिजे होती, ती ॲक्शन तशी घेतलेली नाही आहे. आणि
याच्यामध्ये कोणाचा फेल्युअर मानता येईल? कुठे सरकार कमी पडलं की पोलीस यंत्रणा कमी पडली?
अर्थातच पोलीस यंत्रणा, पोलीसच यंत्रणा, सरकार काय करणार आहे? सरकार फक्त, किंवा मग जर सरकारचा दबाव असेल, आता जसं काही आजकाल पुलवामामध्ये किंवा याच्यामध्ये आज लोक ओरडतात, तसं तर त्याही वेळी घडलं असेल तर त्याला त्याची शक्यता नाकारता येणार नाही तुम्हाला.
असे दहशतवादी हमले होत असतात तेव्हा सरकार सांगतं की आम्ही लवकरात फास्ट ट्रॅकवर चालू, परंतु अशा वेळी तब्बल एवढं वर्ष उलटल्यावर न्याय मिळत नाही, मग न्यायासाठी आपण झगडायचं कसं?
हे कठीण बाब झालेली आहे, अक्षरशः खूपच कठीण बाब झालेली आहे. आणि न्याय म्हणजे न्यायासाठी म्हणजे प्र त्यांनी प्रत्यक्ष जे आतंकवादी आहेत त्यांना पकडणं आणि त्यांच्यावर पुराव्यासहित त्यांना कोर्टात सादर करणं, तरच कोर्ट त्यांना शिक्षा करू शकतो आणि ते आम्हाला न्याय मिळू शकतो. अन्यथा कुठल्याही उठल्या सोम्या गोम्या तुम्हाला मला उचलून नेलं आणि आतमध्ये टाकून दिलं आणि आम्हाला शांत केलं.
आज एकोणीस वर्ष झाली ह्या घटनेला, परंतु तुम्ही एक एक दिवस वाट पाहत होतात की कधीतरी आम्हाला न्याय मिळेल. एकीकडे आमचा मुलगा गेला परंतु आरोपींना फाशी मिळेल ही याच्याकडे तुम्ही डोळे लावून बसलेले.
नाही सर, मी कधी मी माझं वैयक्तिक विचारणार ॲज अ भालेराव म्हणून, तर यशवंत भालेराव म्हणून मला कधीही सरकारकडून अशी अपेक्षा नव्हती की ते काही क कधीतरी या गोष्टीचा पाठपुरावा करून योग्य तो निर्णय घेतील आणि आम्हाला न्याय मिळेल असं कधीही वाटलं नाही.
कारण त्या जेव्हा हा ही घटना घडली त्यानंतर इतक्या थंड बस्त्यात टाकली ही घटना की त्यानंतर सव्वीस अकरा घडलं आणि सव्वीस अकरा घडल्यानंतर अगदी ते विसरूनच गेले. मग एकोणीसशे पंधरा साली कधीतरी त्या लोकांना शिक्षा झाली असं माहीत पडलं. मला आम्हाला वाटलं ठीक आहे, कदाचित हे खरंही असेल, ते लोक खरंही असेल, परंतु मुळात ते लोक कोण होते याचा अजूनही थांगपत्ता लागलेला नाही आहे हे नक्की.
खरोखर तर भालेराव कुटुंबियांकडून न्यायाची अपेक्षा नव्हती, कारण त्यांना माहीत होतं की असं काहीतरी होणार. हर्षल भालेराव करून मुलगा होता, त्यांचा कामावर जाण्याचा पहिला दिवस होता आणि पहिल्या दिवशीच कामावरून घरी परतत असताना ही घटना घडली होती आणि या घटनेत त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. परंतु असो, यापुढे आता न्यायालय आणि सरकार काय भूमिका घेणार हे पाहावं लागणार आहे. एच पी लाईव्हसाठी हनीफ पटेल सोबत प्रवीण नलावडे, वसई.